पुणे कात्रज बोगद्याजवळील कोळेवाडीमध्ये आदिवासी समाजाच्या जमिनी हडपल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आदिवासींच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत अख्खा गाव भूमाफियांनी खरेदी केला आहे. मुंबईहून गुंड आणून महिलांना मारहाण केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. मात्र प्रशासनातील अधिकारी आणि पोलिसांचा या गुंडांना पाठिंबा आहे. सामूहिक आत्मदहनाचा करणार असल्याचा इशारा आदिवासींनी दिला आहे.
आम्हाला बी येतंय काढायला, आम्ही काय अडाणी नाही.
मग साहेब का बोलले तुम्हाला स्टे आणायला? इथं पेपर दाखवले, इथं पेपर दाखवले. साहेब आम्हाला काय बोलले की गणेश तांबेची जागा आहे, तो काम करू शकतो. संपलं सगळ्या. चालू कर, चालू कर.
कर तू चालू.
आम्ही
हा, मरू दे, जाऊ दे काय तर.
आम्हाला आज बी मारायचं आणि आम्ही उद्या बी मारणार.
हा.
आम्ही मारायला तयार.
कर चालू.
कर चालू. उद्या बी मारायचं. हसू नकोस तू. अरे सगळी गेली आमची काय म्हणतात? आई बाप वर करू नकोस आम्हाला. आणि हसू. आई बाप बापाच्या नाही हिस्सा खाऊन नावावर मार. का हसतोयस मला? येडी वेडी दिसते का? मार आम्हाला, मारायला ना तुम्हाला जास्त चौकटी, हा?
हो मावशी, आम्हाला कशाला बोलताय तुम्ही? आम्हाला तुम्ही आम्हाला बोलू नका.
मग तो त्याला होता. त्याला
आमचं काय
एकशे बारा ना, एकशे बाराला फोन करा. एकशे बारा मग डबल एक नाही का?
हा, आणि दोन.
तुम्ही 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 गणेश तांबेच्या कामात अडथळे नाही घालत आहे, तुम्ही आमच्या कामात अडथळे घालताय.
दोन. हां,
आम्ही लिगल जागा सगळी विचारपूस करून केलेली आहे, समजलं?
एकशे बारा.
आम्ही उगाच कुठे पण पैसे टाकायला येडे नाही. हा, समजलं ना? आम्ही उगाच नाही, आम्ही सगळी शहानिशा केली. हा, समजलं का? अहो ठीक आहे, तुमचा आणि आमचा संबंध नाही.
एक दाबा म्हणतो,
तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या कामात जेसीबी गणेशनी नाही आणला, आम्ही आणलाय.
कुठे गेलं हे?
आम्ही त्याच्याकडनं जागेला पैसे लावले. मग तुम्ही त्याच्याशी बोलायचं, हे बोलायचं काम आमचं थांबवताय तुम्ही.
मला तर काढताच येत नाही.
तुम्ही नंतर काय त्या कोर्टात, आम्ही काय बोलतो कोर्टाचा नंतर कोर्टाने तुम्हाला पाटील साहेब आता काय बोलले की तुम्ही स्टे आणा का? पोलीस कोणी आणले? आम्ही आणले, तुम्ही आणले? मग कशाला आणले? मग आम्ही आलो ना पाटील समोर काय झालं? जागा ते की आहे त्याच्याकडे सगळं आहे, मग कशाला गेलात पोलिसांकडे? हा, मग गप्प बसा. तुम्हीच आणा पोलीस, आम्ही यायचं आणि तुम्हीच उलट करणार. तुमचं काय, तुम्ही आणा, तुमचं काय? आम्ही तर बोलतो, आम्ही आमचं आणलं, सगळं दाखवलं, आम्ही पाटील साहेबांना दाखवलं सगळं. तर काय आहे, काय असतं तर तुम्ही वीसचा पेपर घेऊन आले असते.
हॅलो हॅलो.
आला का फोन?
नंबर काय ते दिसेना बी या मोबाईलमध्ये.
ब्राईटनेस वाढवा.
हा ना, नाही नाही हे.